सोलापुरात जातीय सलोखा, मुस्लिम बांधवांनी तात्या गणपतीला वाहिली गुलाबांची माळ. सोलापूर सर्वधर्म समभावाचा संदेश देत आणि सामाजिक सलोखा जपण्यासाठी सोलापुरातील मुस्लिम बांधवांनी एक स्तुत्य उपक्रम राबवला आहे. शहराच्या पूर्व भागातील प्रसिद्ध तात्या गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीत छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी गुलाबाची माळ अर्पण करून हिंदू मुस्लिम एकतेचा अनोखा आदर्श घालून दिला. कन्ना चौकातून विसर्जनासाठी जात असलेल्या तात्या गणपतीला पाहून मुस्लिम मावळ्यांनी मोठ्या संख्येने एकत्र येत ही माळ अर्पण केली. समाजातील बंधुभाव आणि सलोखा कायम राहावा हा संदेश या कृतीतून देण्यात आला. शहराध्यक्ष हाजी मतीन बागवान हे नेहमीच अशा सामाजिक कार्यांमध्ये पुढाकार घेतायत आणि विविध धर्मांच्या महापुरुषांच्या जयंती साजरी करून समाजात एकोपा वाढवण्याचं काम करतात. यावेळी मतीन बागवान यांच्यासोबत मराठा सेवा संघाचे राम गायकवाड, शफीक रजबरे, राजू हुंडेकरी, तन्वीर गुलजार, रिजवान सर, रियाज पैलवान यांच्यासह अनेक तरुण कार्यकर्ते उपस्थित होते. ही घटना केवळ एक मिरवणूक किंवा पूजा नसून ती सोलापूरच्या सांस्कृतिक परंपरेतील सहिष्णुता आणि ऐक्याचं प्रतीक आहे. यातून केवळ सोलापूरच नव्हे तर संपूर्ण देशाला शांतता आणि एकतेचा संदेश देण्यात आला. ही कृती खऱ्या अर्थाने देशाच्या गंगा जमुनी तहजीबची ग्वाही देते.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. आज जो है मराठा सेवा संघ और छत्रपति शिवाजी मुस्लिम ब्रिगेड के माध्यम से आज जो गणेश जी का जो विसर्जन का दिन है, सभी भक्तों को आज की शुभेच्छा. उसी के साथ साथ आज तात्या गणपति जो है ये हमारे शक्करपेट से जो निकलते हैं, यहाँ हम सभी मुस्लिम मेवड़े उनका स्वागत करें और उनको हा- हार अर्पण कर कर सभी भाइयों को हमने शुभेच्छा दी है. बस ये भाईचारा बना रहे, टिका रहे, यही हमारा मकसद है. और अल्लाह से हम दुआ करते हैं, सोलापुर शहर ने हमारे देश की अमन और अमानता, शांतता, भाईचारा टिका रहे, बना रहे. हम सब एक है, ये मकसद के साथ हर जाति धर्म के लोगों के साथ हम जुड़े रहते हैं. इसी का जो हमारे खेड़कर साहब ने जो हमको रास्ता बताया, उसी का हम उन्हीं के उन्होंने जो रास्ता बताया, उस रास्ते पर हम चलकर आज सभी जाति धर्म के लोगों से एक भाईचारा बनाकर चल रहे हैं और सभी लोगों ने इस चीज़ को एक हमारा अपनापन, ये भाईचारा को कबूल कर रहे हैं. ये अल्लाह का शुक्र है. मैं सभी जाति धर्म के लोगों का मराठा सेवा संघ और छत्रपति शिवाजी मुस्लिम ब्रिगेड की जानिब से बहुत बहुत शुक्रिया अदा करता हूँ, आभार व्यक्त करता हूँ और एक बार आज विसर्जन का दिन है, सभी को बधाई देता हूँ.
आज गणेशोत्सवानिमित्त मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं या ठिकाणी पूर्व भागातील जो मानाचा गणपती आहे ताता गणपती, त्या ताता गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीला आमच्या सर्व मुस्लिम मावळ्याने पुष्पहार अर्पण करून हे पूजा करण्यात आली आणि त्यांना शुभेच्छा देण्यात आलं. आमचा छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड ही एकच आहे की जो आपण सर्वजण एका रक्ताचे, एका हाडामासाचे आहोत. कोणताही भेदभाव आपल्यामध्ये जातीमुळं, धर्मामुळं होऊ नये आणि आपण सर्वजण एकत्र राहून जो भाईचारा आहे तो भाईचारा वाढवावा या विचारानं काम करणारी आमची संघटना आहे. आमचे शहराध्यक्ष हाजी मतीन बागवान साहेब हे मागील अनेक वर्षापासून या तत्वाचा एक प्रकारचा अंगीकार करतात आणि प्रत्येक जाती धर्माच्या उत्सवामध्ये बहुसंख्य मुस्लिम मावळ्यांना घेऊन एक प्रकारचं देशाची एकता, अखंडता अबाधित राहण्यासाठी काम करतात. आज त्यांचं कौतुक या पूर्व भागातील जो मानाचा ताता गणपती आहे त्याच्या समस्त पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे, त्याचा आम्हाला आनंद वाटतो आणि सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.